श्याम के दास. मायबाप, कबीरदास महाराजांनी या तिन्ही दुःखांचं उत्तर या दोह्यामध्ये दिलं आहे. काय? कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रहे उदास. थोडे थोडे सब दुखी, कोण सुखी जगामध्ये? प्रश्न आहे. हा कबीरदास महाराजांनी सुंदर असं चिंतन या दोह्यामध्ये मांडत असताना, अरे कोणी तनाना दुखी आहे, कोणी मनाना दुखी आहे, कोणी धनाना दुखी आहे, पण हे कबीरदास महाराज तुम्ही भगवंताचे निष्ठावंत भक्त आहात, मग सांगा ना जगामध्ये कोणीतरी सुखी असेल ना? कबीरदास महाराज त्याचं उत्तर सुद्धा दोह्यामध्ये दिलंय. थोडे थोडे सब दुखी, सुखी रहे श्याम के दास. कोई मन दुखी मायबाप, कोई तन दुखी. काही मनाचं दुःख अत्यंत महाभयंकर असतं बरं मायबाप. ते मनाचं दुःख प्रत्येकाच्या नशिबी असतं बरं महाराज. प्रत्येक तुमचं नाव सांगा नाही एकदा. महादेव महाराज, माझ्या आवडीचं नाव आहे बरं महादेव महाराज. बरं का बाबा? मनाचं दुःख हे प्रत्येकाला आहे. आज जे सर्व तुम्ही इथं बसलात ना, प्रत्येकाला मनाचं दुःख आहे. असा माणूस नाही की त्याला मनाचं दुःख नाही. आणि सर्व दुःखामध्ये जे महाभयंकर सांगितलं ते मनाचं दुःख आहे. ते मनाचं दुःख सांगू का माई बाप? सांगू का? अरे मनाचं दुःख, जो बाप त्या ठिकाणी लेकरा बाळा करता रात्रंदिवस कष्ट करतो ना माई बाप, फार कष्ट करतोय, फार कष्ट करतोय. जगातला असा कोणता बाप नाही की त्याला असं वाटत नाही की माझ्या मुलांना खूप मोठं व्हावं. अरे बाप कष्ट करत असताना कधी आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी करत नाही, आपल्या स्वतःची काळजी घेत नाही. अरे ऊन पाहत नाही, तहान पाहत नाही, जमीन किती तापली ते पाहत नाही. रात्रंदिवस ही माणसं कष्ट करतात रे. कोणाकरता करतात? ह्या कुटुंबाकरता. कष्ट करत असताना आपल्या लेकराचे चेहरे दिसतात रे, पत्नी दिसते, चिलेपिले दिसतात, आपली परिस्थिती दिसते, म्हणून ही माणसं नुसतं कष्ट करत राहतात. हा आईचं सगळं सांगतात पण बापाचं आतापर्यंत कोणी सांगितलं नाही. लोकांना वाटतं बाप हा त्या ठिकाणी दगडाच्या काळजाचा असतो, रडत नाही बाप. पण बापाचं रडणं, बापाचे अश्रू आतापर्यंत नाही दिसले रे मायबाप कोणाला. बाप राहतोय, साधा राहतोय, बाप सर्वांच्या त्या ठिकाणी भावना जपून घेतोय, जपतोय, सर्वांना सुखी ठेवतोय. पण कधी बापाला काय त्रास असतो ना, मानसिक त्रास काय असतो, आतापर्यंत बापाचं मन कोणी वाचलं नाही मायबाप, कोणी वाचलं नाही. अरे शास्त्र असेल, सुभाषितकार असेल, सर्व वेद पुराण असेल, त्यांना सुद्धा आईला प्राधान्य दिलं पण बापाला प्राधान्य दिलं नाही मायबाप. अरे मला सांगा, जो बाप आपल्या मुलाकरता एवढे कष्ट करतोय, अरे हजार रुपये लागा लागावं, किती लागावं, तरी त्या ठिकाणी बापाने कुठून आणतोय, कसा आणतोय, पण मुलाला कधी कमी पडू देत नाही. एखादा मुलगा डॉक्टर करावा, इंजिनियर करावा, कोट्याधीश त्या मुलाला करावं, एखादा मोठा पदवीधर करावा, पण कधी त्या बापाला अपेक्षा नसते की माझ्या मुलांना मोठं झाल्यानंतर मला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये द्यावे, मला गाडी घेऊन द्यावी, मला शेती घेऊन द्यावी आणि मला स्वतंत्र बंगला बांधून द्यावा, ही अपेक्षा कधी त्या बापाकडे नसते. माय बाप विठाला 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 विठाला. जगातला कोणता बाप अपेक्षा पोटी आपल्या लेकराचं लालन पोषण करत नाही. कोणत्याच आई वडिलांमध्ये अपेक्षा नसते. आणि एवढी आई आपल्या लेकराला लहानचं मोठं करते, दूध पाजते. आईच्या एक सांगू का, दुधाचा एक थेंब तयार होण्याकरता आईच्या स्तनामध्ये रक्ताचे आठ थेंब आटल्या जातात. काय वैज्ञानिकाचं असं म्हणणं आहे की आईच्या स्तनामध्ये दुधाचा एक थेंब तयार होण्याकरता आईच्या रक्ताचे आठ थेंब आटले जातात. मला सांगा, अरे त्या आईने आधी कधी विचार केला का, हे बाबा आता मी तुला पाजणार नाही, हा माझं रक्त आटून चाललंय, मर उपाशी.
आईशी कळवळाती जाती, आईची कळवळाती जाती, आईची कळवळाती जाती, आईची कळवळाती जाती, हो आईची कळवळाती.
ऐसी कवया ची जाते, ऐसी कवया ची जाते, करेला भाविन प्रीती, करीला भाविन मला बी थोडं थोडा छंद आहे, आपल्याला यांचा विचार करावा लागेल. मायबाप तो बाप असतो रे. का बाप? कारण बाप एवढं मला एक सांगायचं आहे, मी तुम्हाला तीन त्या ठिकाणी दुःख सांगतोय की एवढं संकट येत असताना सुद्धा बाप कधी आपल्या कुटुंबाला आले, बाप हा त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचे ढाल असतो मायबाप. एक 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 त्या ठिकाणी छत्र असतोय. अरे कितीही लेखा करून त्या ठिकाणी महान मोठं संकट झाले की बाप लेकर म्हणतो, ए बाबा, ए बाबा, ए माझा राजा, अरे काय घाबरतोस, तुझा बाप जिवंत आहे तोपर्यंत लढत राहा, चलत राहा. हा, अरे बाप हा लेकराची ढाल असतोय, सुख दुःख बाप स्वतःच्या छातीवर घेत असतो मायबाप. आणि एकदा बाप गेला ना मात्र ते कुटुंब स्मशान होतं मायबाप, उघडं पडतं रे. बाप आहे म्हणून तर हे कुटुंब मस्त झोपतं रे. बाप आहे म्हणून तर आपल्याला झोप लागते. एकदा बाप गेला ना तर कुटुंबाला झोप लागत नाही, सांभाळणारा कोण नसतं मायबाप. कारण बाप हा घराचा पाया आहे. जर एवढा बाप कुटुंबासाठी झटत असेल ना, आणि त्या बाप जो बाप आपल्या मुलाला नोकरी लावतो, एवढे कष्ट करतोय, एवढा आशाला वाढवतो मायबाप, आणि एक दिवस तोच मुलगा त्याच बापाला म्हणतो, कष्ट करणाऱ्या बापाला म्हणतो, बाबा तुम्हाला आकलीचा पत्ता नाही, एका जागेने मुक्काट्यानं बसायचं, जास्त बोलायचं नाही. ऑब्झर्वेशन करा मायबाप. ज्या बापानं कधी त्या लेकराला मोठं करण्याकरता कधी आपल्या शरीराचं शरीराकडे पाहिलं नाही, अरे ज्या बापाने त्या मुलाला मोठं करण्याकरता ऊन पाहिलं नाही, तहान पाहिलं नाही, जमीन किती तापलेली ते पाहिलं नाही, कधी आपल्या पायामध्ये फाटका बूट घालावा त्या बापानं आणि आज मुलाला मोठं करावं. अरे मुलाच्या फी करता त्या ठिकाणी त्या बापानं त्या सावकाराला भीक मागावी, अपमान सहन करावे, लोकांच्या रोजगाऱ्या कराव्या, कोणाकरता? या कुटुंबाकरता. आणि तेच कुटुंब एक दिवस त्या बापाला म्हणतो, तुम्हाला अक्कल नाही, नीट बसायचं. मला सांगा त्या बापाला किती दुःख झालं असेल.
त्या दुःखाचा अंत आहे का? हे दुःख मला सांगा शब्दात सांगता येईल का? नाही सांगता. हे मनाचं दुःख आहे. लोकाला सांगावं तर लोक म्हणतील हा वा रे वा, गल्लीतून जात असताना मोठा मोठा थाटा चालतोय, पण पोरग बघा ना बापाची अक्कल काढतोय. सांगावं कोणाला? हे जे मनाचं दुःख असतं मायबाप, फार महाभयंकर दुःख असतं. हे दुःख माणसाला फक्त जाळत असतं, फक्त जाळत असतं. ही चिंता असते, ही चिंता माणसाला खूप जाळत असते. आणि दुसरं दुःख आहे ते तणाचं दुःख आहे. हा घरी खूप काही खायला आहे, खूप काही खायला, असं काहीच नाही की त्या ठिकाणी खायला नाही. काय काय खावं, काय काय खावं, इतकं खायला आहे. पण डॉक्टर म्हणतात तुम्हाला शुगर आहे, हा तुम्हाला बीपी आहे, तुम्हाला हे, तुम्हाला अमुक आहे, तुम्हाला ढोमक आहे, तुम्हाला मीठ खायचं नाही, तुम्हाला गोड खायचं नाही, तुम्हाला तेलकट खायचं नाही, तुम्हाला काही खायचं नाही. मग तो म्हणतो मी का तुम्हाला खाऊ डॉक्टर, हे खायचं नाही ते, अरे खायला काय काय नाही, घरामध्ये सर्व काही असताना काहीच खाता येत नाही का? अरे ज्यावेळेस खायला काही नव्हतं त्यावेळेस खाता येत होतं ना, आता सगळं आहे तर खाता येत नाही. हे कशाचं दुःख आहे? तर म्हणजे काय? बोलत चाला, तुम्ही बोलत नाही का इथली मंडळी? तुम्ही बोललात मला बरं वाटतं बघा, नाहीतर काय होतं कीर्तन लय लांब हो, तुम्ही नाही बोलल्यानंतर. हा कीर्तनकाराचे मिनिट फार मोठे असतात बरं. मला सांगा तन म्हणजे काय? तन म्हणजे काय? ए पोरा इकडे लक्ष द्या. तन म्हणजे काय रे? तुम्हीच आज आले असले कीर्तनात. तन म्हणजे शरीर आहे. हे शरीराला जे दुःख होतं माबाप ते महाभयंकर आहे. मी तीन दुःख तुम्हाला सांगतो, तीन ताप सांगतो, तीन चिंता सांगतोय. एक तनाचं दुःख, एक मनाचं दुःख आणि एक संपत्तीचं दुःख, की त्या ठिकाणी शंभर रुपये कमवून आणल्यानंतर मुलाला द्यावे का पत्नीला द्यावे का बाजारात आणावे का उधारी चुक चुकती करावी, हे त्या ठिकाणी ही चिंता, हे दुःख. पण त्या ठिकाणी शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात अरे काळजी करायचं कामच नाही, चिंता करायचं काम नाही. अरे किती मोठं दुःख असो पण त्या दुःखाचं औषध, ते औषध मी घेऊन आलोय आणि औषध उगा मी असं बसून तयार केलं नाही, त्या औषधाचा अगोदर मी अनुभव घेतलेला आहे. कारण संतांना जे पुराण रचलेत ना महाराज, जे गाथा रचल्यात त्या उगत दगडावर बसून उगत टाइमपास लिहिले नाहीत. अरे त्यांचे स्वतःचे अनुभव त्या गाथेमध्ये प्रकट केले.
तुका म्हणे दाखवून सांगे माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे. तुका दाखवून सांगे माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे, माझा अनुभव.
तुका म्हणे कोण सांगे, तुका म्हणे कोण सांगे, तुका म्हणे कोण सांगे, माझा अनुभव आहे आनंदी, माझा अनुभव आहे आनंदी, माझा अनुभव आहे आनंदी. तुका म्हणे कोण सांगे, माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे.
एकदा माझ्या करता आमच्या महादेव माझं टाळी वाजली पाहिजे. एकदा जरा जोरात सांगा. एवढे प्रमाणात समर्पक प्रमाणात देणं हे सोपी गोष्ट नाही. एक सांगू का, कीर्तनकाराचा अर्ध कीर्तन हे गुणवान मंडळी करत असतात, त्यांचा आधार असतोय. आणि एक सांगू का, हे पुरावे हे पुरावे कीर्तनकाराकडे नसून हे गुणवंताकडे असतात, पण यांचा त्या ठिकाणी तो मान सन्मान झालाच पाहिजे. फार सुंदर, अप्रतिम अप्रतिम आहे बाप. गायक नुसतं चालीपुरता नसावा, काय गायक नुसतं चालीपुरता नसावा. गेले पुन्हा उभा राहिले की पुन्हा प्रमाणच नाही, बस. मग ते सात दिवस फक्त चालीपुरतेच. पण आज गाणं गोड आहे, पाठांतर आहे आणि सगळे सर्व गुण संपन्न असणारे आज तुम्ही इथं गुणवान आणले, खरं तुम्ही धन्य आहात. विठाला विठाला. म्हणून मायबाप ऐका तुम्ही, हे संतांचं जे आहे ना, हे गाथा असेल का माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा हा अनुभव त्यांचा उगम बसून दिला नाही. अरे तुकोबारायांचा एवढा अनुभव आहे म्हणून तर तुकोबाराय भजन करत असताना त्या ठिकाणी जगाचा मायबाप तिथं यावं भंडाऱ्या डोंगरावर आणि तुकोबराच्या समोर जगाच्या मायबापाने थय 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 नाचावं. मला सांगा, आमची इथं ओठ कोरडे पट पडले, तीन तीन किलो चार चार किलो गुळ खातोय कीर्तनामध्ये, पण अजून कधी देव आला नाही आणि आमच्या समोर नाचला नाही. अरे मला सांगा, तुकोबाराय भंडाऱ्या डोंगरावर भजन करत असताना सिस्टम होती का? हो सिस्टम तुम्ही तिथं होते का भंडारा डोंगरावर? होते का? नाही ना. अरे तिथं पेटी होती का, पखवाज होता का, हे सिस्टम मंडप हे काही नव्हतं माहिती बाप. हा तुकोबाराय त्या ठिकाणी मस्त दगडावर बसावं, शिळेवर बसावं, आसनावर बसावं आणि माझ्या तुकोबराने त्या ठिकाणी फक्त भावनेनं, श्रद्धेनं, शुद्ध अंतःकरणानं ते भजन गात असताना काय होतं माहिती का? तुकोबराच्या हातामध्ये असली टाळा नव्हती. तुकोबराने जे दगड सापडावे आणि त्या दगडाच्या टाळामधून गायले अभंग. अरे तुकोबराने दगड घ्यावे आणि एकामेकाला वाजावे. आणि काय कशाचं सूर्यंत्र होतं का काय होतं? अरे नुसतं दगड एकावर एक वाजवले तर पंढरीनाथ जगाचा मायबाप येऊन तुकोबरा समोर नाचवता रे. अरे आज आमच्या समोर सगळ्या सुविधा आहे, पण अजून सुद्धा आमच्या स्वप्नात त्या ठिकाणी देव आला नाही का? काय येत नाहीये? हा इथं आम्ही त्या ठिकाणी गुळ खातो, सगळा विषय कोरडं फोन लोकांना सांगतोय सगळं, पण काय येत नाही? याच्या पाठीमागं न येण्याचं कारण आहे की आमचा स्वार्थ आहे. विठाला विठाला.
जिथं स्वार्थ निर्माण झाला तिथं भगवान येत नाही. बरं का? ऐकताय ना तुम्ही?